तर या मित्रांनो चाय पियाला मस्तपैकी कोरी चाय आणि फरसाण. सकाळ सकाळ मित्रांनो मस्तपैकी मागील दरात मस्तपैकी चाय पितोय. तर या मित्रांनो चाय पियाला. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मित्रांनो आपली व्हिडिओ जी आहे, गावामधील जे रस्ते असतात त्या रस्त्यांना झाडी मारतात बरं वर्षांना आपण गणपती याच्या अगोदर, तर ते झाडी मारायचं आपण चाललो आहे आता. त्या आम्ही कदमवाडी, रावाडी आणि गौलवाडी या तिन्ही वाडीतल्या आम्ही माणसं तर रस्त्यावरची झाडी मारायला चाललो आहे. तिन्ही वाड्यांसाठी मित्रांनो रस्ता लागतो तो, तर ती झाडी मारायला आम्ही चाललो आहे. दरवर्षी मारतो, पण म्हटलं यावर्षी मस्त व्हिडिओ बनवूया. तर चला, गावातली माणसं सर्वात एकत्र येणार आहेत आणि ते रस्त्याची झाडी मारणार आहेत. कारण जेव्हा मी गाडी बिडी घेऊन येतो ना, टर्निंग बिनिंगला समोरून गाडी ते दिसत नाही. तुम्हाला दाखवतो मी गाडी कशी टर्निंगला येते समोरून <laughs> आणि अचानक समोरचं दिसत नाही टर्निंग बिनिंगला. त्यामुळे झाडी बिडी मारणं गरजेचं आहे, त्यासाठीच आम्ही चाललो आहे सर्वजण. तर चला बघू, आज बरीचशी सर्व माणसं जमा होतील, मजा येईल जराशी झाड सर्वजण एकत्र येऊन कामं करायला. तर चला चाय पिऊ मस्तपैकी कोरी चाय आणि निघू. चला तर मित्रांनो आपण चाललो आहे ते खरं रस्त्याची झाडी मारायला, पण जरा कोयतीला गंज लागलाय, बऱ्याच दिवसांना काढतोय ना. हा एक कोयती, दुसरी चांगली, पण म्हटलं जरा घरात जुनी कोयती ती काढूया. मागेच पाच वाजले गेल्या महिन्यात, पहिलं जरा बाहेर ठेवलेली ना पावसाच्या इकडे, तर लक्ष नाही गेलं, पण ही दिसली कोयती म्हणून म्हटलं हीच घेऊन जाऊया. चला हात तर रेडी आहेत, कोयतीला मस्तपैकी पाजवली, थोडंसं थोडीशी धार दिले आणि आपली ही आकडी जुनी आकडी आहे, एकदम नवीन नाही ही, आणि ही आपली आकडी. चला निघूया आपण. आणि गावाकडचं वातावरण बघा मस्तपैकी, ढग बघा वरती आलेत आणि मस्तपैकी वातावरण झालंय. ही जर दोन तीन झाडं नसते ना समोर, तर हे दोन्ही घरं मस्त दिसतात समोरची, पण ठीक आहे, कधी ना कधी तोडणारच आहे ती झाडं. मग समोरचं एकदम क्लिअर दिसेल, एकदम मस्तपैकी डोंगर पण मस्त वाटतं दिसेल. तीन चार झाडं आहेत फक्त तोडायची, मग एकदम मस्त फ्रेश एकदम क्लिअर वाटून जाईल ते. चला आता मस्तपैकी कोयती बिती बांधले कमरेला, आकडी कोयती बांधले आणि आपण चाललोय डायरेक्ट थेट झाडी मारायला, गावची रस्त्यावरची गाडी झाडी मारायला. आता मुंबईची माणसं येतील ना, आता चाकरमानी येतील, तर चाकरमान्यांना रस्त्यावरून गाडी आणताना अडचण नको, <laughs> त्यामुळे आपण झाडी मारायला चालले. त्यामुळे ना बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम होतात गाडी बिडी आणायला, आम्हाला जास्त करून त्रास होतो. मुंबईची माणसं का चार दिवसासाठी येणार आणि जाणार, पण आपण गावी राहतो, आपलीच माणसं गावी राहतात, आपल्याच गाड्या घोड्या तिकडं जातात, <laughs> तर आपल्याला गाडी बिडी नाही लागते. अशी बघा मित्रांनो, हा आपली वाट आहे गावची, पायवाट. आमच्या घरापासून वाडीमध्ये जायला पायवाट आहे. ही बघा, ही झाडी तुम्हाला दिसते, एवढं काय एकदम जास्त नाही, ही एकदम नॉर्मल आहे. हे जे झाडं आहेत ना, ही पूर्ण वाटेवाले. तुम्हाला दाखवतो नंतर मी गाडी घेऊन जाईल ना आता, तेव्हा तुम्हाला दाखवतो किती समोर आली झाडी ती. <laughs> झाडी काय मारतो आम्ही गावातली सर्व माणसं, कारण ती रस्त्यावर जे झाडं आहेत ना, रस्त्याच्या बाजूची झाडं, ही जशी झाडं आहेत ती पूर्ण ही इथपर्यंत आहेत ना, इथपर्यंत. तर ही झाडं ना इथपर्यंत आली, इथपर्यंत अशी. मग असं टर्न बिन मारतो ना, समोरून कुठली गाडी येईल अचानकमध्ये आणि ठोकून टाकू अचानकमध्ये. <laughs> म्हणून सर्व आपल्याला करायला लागतं आणि असं करायला पाहिजेच वर्षातनं काय ना काहीतरी. कारण आता ह्या झाडी मारायच्या कारणामुळे मित्रांनो आम्ही ही तिन्ही वाडीतली माणसं आता एकत्र येऊ, मग ते गप्पा बिप्पा मारत मारत थोडीशी मजा असते. काही लोकांना कंटाळा येतो दरवर्षी करतात त्यांना, पण ह्यामध्ये आपण जर आनंद शोधला तर आनंद प्रत्येक गोष्टीमध्ये. आपल्याला ही गोष्ट आवडते. थोडं भले लेट झालं आपल्याला जायला, आता म्हणतील गावातली माणसं आलो लेट आलो आलो, पण आम्ही आलो. तर चला मित्रांनो, आता आपण निघालोय थेट गौरवडेमध्ये, महेश कातला. आरामात आरामात, घाई नाही घाई नाही, सर्व चिखल आले रस्त्यावर. हा बघा कसं वाटतंय, हा कसं वाटतंय, मस्त वाटतंय ना. तर हा आपल्या गावाचा रस्ता. इथं पण पहिली झाडं होते बघ, इथं इथे इथं ना इथे पहिली झाडं होती, ती तोडली. हे पोल नवीन टाकलेत ना लाईटीचे, त्यावर इकडे झाडं तोडलेत. आणि समोरच किल्ला आहे बघा. आणि ही जेवढी तुम्हाला माती दिसते, माती ही सर्व मातीवरून वाहून आले रस्त्याची. कधी पण पडू शकतो आपण, कधी पण. चला तुम्हाला सर्वात पहिले मी झाडी दाखवतो. रस्त्यावर अशी झाडी आली ना, आणि आम्ही पहिले झाडी मारायच्या अगोदर तुम्हाला नंतर रिझल्ट दाखवतो आम्ही मारल्यानंतरला. आता मी तो हा रस्ता आहे ना बघा, आता हे झाडी पुढे बघा किती आलेत. हा आलाय रस्त्यामध्येच, वाटेवर आलाय, समोरून गाडी आली दिसत नाही. दाखवतो हे एवढं हे नॉर्मल नॉर्मल आहे. पुढे जाऊन बघ बघू ना आपण आता, ते ह्या ह्यापेक्षा लय खतरनाक आहे रस्ता. चला हे बघा, हे हे सर्व झाडं पुढे रस्त्यावर आले बघा. ह्या टर्निंगला पूर्ण दिसत नाही रस्ता.
पोऱ्या मासं खाऊला.
हां तर हे बघा मित्रांनो, सर्व गावातले मस्त इकडे जमालेत, ही जाडी मारतात सर्व बघा, सर्वजण आहेत, सर्वजण गावातले. ही वाटोळची झाडी आहे ना, तेव्हा मारली सर्व. हे हे झाडी नाही इथपर्यंत होती पूर्ण, मग टर्न मारताना दिसत नव्हतं सर्व. हा समोरचा हा टर्निंगचा रस्ता आहे ना, जर बाईक उभी आहे पुढची, ती बाईक इकडनं दिसत नव्हती ह्या रस्त्यावरून. ही सर्व समोर झाडी होती, हे सर्व मारलं आहे ना म्हणून सर्व क्लिअर दिसतंय ना. मला जमतंय का? जमतंय नाही जमत? काल बोलत होता की आम आमच्या गाड्या नाही तर आम्ही येणार नाही. <laughs> हो, सर्व लोक जमाले सर्व. जमतंय?
जमायला काय?
<laughs> कसला प्लॅन चाललाय? काय प्लॅन काय? कसला प्लॅन? बिर्याणी आहे. हां हां, भाऊ होतो थोडं दिसत नसतो. बघा मित्रांनो, एक प्लस पॉईंट आहे बघा, काम करतो ना आपण इकडे थोडं, तर आज मोठा बेत आहे, जेवणाचा बेत आहे, बिर्याणी पण आहे. तर माणसं जरा जोर लाग, माणसं सांगत जरा जोर येईल, तर बिर्याणी भेटणार आहे ना, तर जरा काम करूया, जरा व्हिडिओ थांबूया, बिर्याणी भेटणार आहे खायला. चला.
याला काम कर करदिलेला वारसून.
हा थोडीफार झाले मित्रांनो, वाट मारून बघा पूर्ण समोरचा क्लिअर असं दिसतं, नाही तर हा एवढा दिसत, हा पूर्ण एवढा दिसत नव्हता, त्याच्या पुढे जर असं आता पूर्ण क्लिअर असं दिसतं. तुम्हाला दाखवतो नंतर व्हिडिओमध्ये. आणि ह्याच्या अगोदरचा रस्ता कसा होता ना, आता पूर्ण क्लिअर स्वच्छ, म्हणजे झाडी मारल्यानंतर रस्ता कसा दिसतो तो, खूप फरक पडला याच्यानंतरला. हा बघा, आता मोठे मोठे झाड आहेत ना, तर मशीने कापतो, म्हणजे टाईमपास होतो, कुऱ्हाड वगैरे कापायला मग खूप टाईमपास होतो. अशा वेळी मित्रांनो असं मशीनचा फायदा येतो. हो. चला आता हा मोठा झाड तोडतो आपण. तर नंतर रस्त्यावर एक मोठा झाड आहे, तो अडचण देतोय, तर तो झाड तोडतोय बघा, मशीनने तोडतोय, मशीनने. हां, आणि आम्ही वेळ पकडतो झाड तिकडे रस्त्यावर पडायला नको, त्यामुळे आपण पकडून ठेवलं.
ए, वड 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 वड. असा असं मोकळा आला शाप. हा धामण झाड आहे, तो तोडलाय बघा. क्लीन, एवढा मोठा झाड पूर्ण क्लीन केला बघा. केवढा मोठा होता, सर्व इथं टाकला अर्धा तोडून तोडून. आणि हा
तुझ्या वजनाने येईन, माझा वजन स्वतः नाही येणार. मुला मुला अडकली ती. मुला मुला ये मुला ये.
नाही तुटत. हा
तो सूर्याच्या मागच्या साईडचा कोपरा होतो मारत.
आला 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 आला. हा आता खेच आला. ये त्यांच्या अंग बस जागेवर गेला. तर मित्रांनो गवळवाडीपर्यंत झाडी मारले, फाट्यापर्यंत. म्हैस खालचा फाटा आहे ना तिकडं, तिथपर्यंत इथपर्यंत आलं मित्रांनो गवळवाडीपर्यंत. आता इथं ब्रेक टाईम घेतला जेवायचा, सर्व जेवाय बसतील बघा. चला जेवाय, चला जेवायला. सर्व रस्त्यावर झाडी मारले आणि मस्तपैकी सर्व आता जेवायला बसलेत रस्त्यावर. सर्व एकत्र बसले गावातली, तिन्ही गावातली वाडीतली एकत्र बसले बघा जेवायला. एकदम मस्त पंगत बसले, व्हेजवाली नॉनव्हेजवाली दोन्ही बसलेत बघा.
जाम भूक लागली, जाम भूक लागली.
हम्म. भूक म्हणजे
पाऊस सुटला तिकडे, पाऊस.
चला जेवण मस्त झालं आता. आता मस्त जेवण झालंय, चांगला बिर्याणी ताव मारलाय. काय बोलतो शरदा, झाला मस्त वाटलं ना? आणि आत्ता पावसाने सुरुवात केली दिवसभरातून, जरा गारवा, पण जास्त मोठा पाऊस नको, नाहीतर वांदे होतील. चला मस्तपैकी जेवण झालाय आणि आता पुन्हा जिरवाय जाऊया. चला तर मित्रांनो, रानबीन मारतो ना आम्ही रस्त्याचा, तर बघा रस्त्याची वाट मी साफ करतोय पूर्ण. तर रस्त्याला मित्रांनो भाजी पण बघा, ही ढाणकीची भाजी जमा करतो बघा, रात्रीची, आज रात्रीची सोय, ढाणकीची भाजी पूर्ण कवली वली घ्यायची वरची.
कवळीच घ्यायची वर्षी वर्षी तोडायची ती.
हे घ्या, मस्त रात्रीची सोय होऊन जाईल भाजीची. अशी रान आम्ही झाडी मारताना अशा बऱ्याचशा आलूची पानं, धानकीची भाजी, भारकीची भाजी, अशा बऱ्याच भाज्या मित्रांनो वाटे वाटायला. पण गावाला काय टेन्शन नाही, गावाला घराच्या बाजूला पण भेटतात. आता रान साफ करतो ना तर काय नाही. तर मित्रांनो शाप घामट्या निघालाय पुन्हा, उतार तुम्ही बघत असाल घामट्या निघालाय पूर्णपणे. रान जो दिसते तुम्हाला पूर्ण आजूबाजूचा परिसर पूर्ण एकदम क्लीन झाला. हे जर टर्निंग बिनिंगला गाड्या बिड्या येणार सर्व दिसतील. आता तुम्हाला मगाशी रस्ता कसा होता आणि आता रस्ता कसा झाला आहे बघा, तुम्हाला दाखवतो चला रिझल्ट. हे एवढी मेहनत केल्यानंतर आपल्याला ह्याचा फायदा काय आला, ह्याचा रिझल्ट काय आला तुम्हाला दाखवतो चला. ह्या साईडला म्हणजे पूर्ण साईड आजूबाजू पूर्ण जायचं बघा. हा जो टर्निंग आहे समोरचा रस्ता जो दिसत ते झाडी होती म्हणून त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ क्लिकमध्ये दाखवेलच मी कसा पहिला रस्ता होता आणि कसा झाला आता. हा बघा काय मस्त आला बघा. असा नसतं रस्ता, असा मस्तपैकी रस्ता पाहिजे, एकदम क्लीन झाला रस्ता. आता टेन्शन नाही, गाडी बिडी चालतो ना, समोरून गाडी आली ना तर दिसते लगेच आपल्या समोरून गाडी येते ती. हे बघा हो हो समोरचा रस्ता पूर्ण दिसतोय बघा, हे समोर पूर्ण रस्ता दिसतोय बघा. तर तुम्हाला इकडे दाखवतो रस्त्याची मित्र कंडिशन काय होती पहिले बघा. हा रस्ता आहे ना, समोर जो राईट टर्न मारतोय बघा, असा असा गेला आणि असा गेला पुढे ना, तर समोर जो टर्न मारतोय ना समोरचा, तर तो रस्ता दिसत नव्हता, समोरून गाडी येते दिसतच नव्हती. आता इकडं क्लिअर दिसते गाडी. तर हा फायदा आहे मित्रांनो, आम्ही झाडी मारली, आमच्यासाठीच मारली, गाड्या बिड्या आमच्याच जातात तिकडनं जास्त आणि आमच्यासाठीच झालं सर्व. तर बघू आता मित्रांनो, आता मस्तपैकी झाडी बिडी मारून झाले, सर्व गावातली माणसं गेले घरी आपापल्या घरी. तर आज आमच्या गावात सर्वांचा मोडा होता, तिन्ही वाड्यांचा, कदमवाडी, राववाडी आणि गवळवाडी या तिन्ही वाड्यांचा आज मोडा होता. म्हणजे आमच्या गावात जेव्हा पण असं काय रस्त्याचं काम असेल, म्हणजे झाडं झाडं बिडं मारायची असते रस्त्यावर आलेली, अशी जी गावाची कामं असतील ना, तर गावातली माणसं असेल जेवढी पण आपली कामं असतील काही, ते कामाला सुट्टी काढून, म्हणजे त्याला आम्ही मोडा बोलतो, म्हणजे सर्व लोकं मोडा करतात, त्याशी कोण कुठे जात नाही आणि सर्व लोकं गावातली कामं करतात. आता जाऊ डायरेक्ट घरी. आता मस्त सर्वजण मस्त की सर्वजण प्रत्येकाच्या घरी गेलेत, असं ते प्रत्येकाची गाई गुरं वगैरे असतात ना, तर पटापट घरी गेलेत. आता वाजले असतील काहीतरी अंदाजे पाच साडेपाच आणि आता प्रत्येकजण घरी गेले. आणि आता घरी जाऊया, पाच वाजून झाले, पाच वाजून गेलेत आणि सर्व झाडी मारून झाले रस्त्याची. आता मस्त वाटतं जरा गाडी बिडी चालवायला पण चांगलं वाटतंय, आजूबाजूला झाडी पण नाही जास्त, तर गाडीत आपण बिंदास चालू शकतो. तर आता मस्त मित्रांनो झाडी बिडी मारून झाले, आता प्रत्येकजण घरी गेले. मजा आली, व्हिडिओ आता काढली आपण, म्हटलं जर गावची व्हिडिओ दाखवे, गावची माणसं आम्ही काय करतो, गावाला कशी मोडा करून कशी रस्त्याची साफसफाई करतो. प्रत साफसफाई म्हणजे कुठल्या गावामध्ये जाऊन नाही, आपल्याच गावाच्या आपल्या गावातल्या रस्त्याची मित्रांनो मोडा करून, आणि कुठे कामं पैशा बिशांचं नाही,
पैसा वैसा मित्रांना करून नाहीत, फक्त मजुरीवर आहे. कुठला पण माणूस पैशावरून काम करत नाही आम्ही. हे आमच्याच वाडीतला रस्ता आहे. आमच्या वाडीतला मित्र आम्ही सर्वजण मिळून साफ केला रस्ता. तर म्हटलं जरा व्हिडिओ पण दाखवूया आपल्या गावची कशी असते, गावची माणसं कशी राहतात, आम्ही गावाकडची माणसं कशी आमचं राहण्यामान असतो आणि काय करतो आम्ही गावामध्ये राहून. तर म्हटलं जरा व्हिडिओ दाखवूया. तर व्हिडिओ दाखवली मी तुम्हाला आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न केला. व्हिडिओ कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.